आलिशान कार भरधाव वेगात मद्याच्या नशेत चालवत दोन तरुणांना उडवल्याचं पोर्शे कार प्रकरण पुण्यामध्ये ताजं असतानाच तशाच पद्धतीचा एक प्रकार घडता घडता राहिला असंच म्हणावं लागेल, कारण हे सगळं जे प्रकरण आहे ते अगदी साधर्म्य आहे या दोन्ही प्रकरणांमध्ये. मी आता उभी आहे या लोकेशनवरती ज्या ठिकाणी हे सगळं घडलं होतं. तुम्ही आता जर इथे पाहिलं तर कोथरूडचा एरंडवणेचा हा सगळा परिसर आहे आणि या ठिकाणी युफोरिया नावाचं एक लहान मुलांचं एक प्ले स्टोअर ज्याला म्हणू शकतो, जिथे बरीच लहान मुलं खेळण्यासाठी येत असतात. त्यांचे पालक त्यांना सुट्टीच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी ऑफिस सुटल्यानंतर खेळण्यासाठी इथे घेऊन येत असतात. त्यामुळे या परिसरामध्ये या दुकानाच्या समोर लहान मुलांची संख्या ही खूप जास्त असते. खूप मोठ्या संख्येने लहान मुलं या ठिकाणी असतात. आणि काल रात्रीच्या सुमारास ही घटना घडली. एक ब्लॅक फिल्मिंग केलेली काळ्या रंगाची थार गाडी होती, ज्याच्या काचांना पूर्णपणे ब्लॅक कलरचं फिल्मिंग होतं, जे मुळातच बेकायदेशीर आहे. अशा पद्धतीने फिल्मिंग केलेली एक कार होती, जी कार या बाजूने आली, म्हणजे कोथरूडचा हा कर्वेनगरचा परिसर आहे, त्या साईडनी ही कार आली आणि इतक्या जोरात या समोरच्या लावलेल्या गाड्या आहेत त्याच गाड्यांच्या दिशेने ती आली. पुढे असलेल्या पाच ते सहा दुचाकींना अतिशय भीषण अशी धडक देऊन ही कार पुढे गेली आणि त्याच्यानंतर न थांबता कारने पुन्हा रिव्हर्स मारला. रिव्हर्स गिअर मारून पुन्हा एकदा गाडी पूर्ण स्पीडमध्ये निघून गेली. ही गाडी कुठल्याही पद्धतीने या ठिकाणी थांबली नाही किंवा कुठल्या गाड्यांना काय झालंय, आपल्या हातून एखादा गुन्हा घडला नाहीये ना, कुणाला लागलं नाहीये ना, असं काहीच न बघता कार चालक सरळ पुढे निघून गेला आणि हा कार चालक कुठेही थांबला नाही. तो अजूनही पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. आपण आताही पाहिलं तर या ठिकाणी याच्या एक कार होती आणि पाच सहा दुचाकी होत्या, त्यांच्या काचा किंवा वेगवेगळे पार्ट्स जे आहेत ते अजूनही याच ठिकाणी पडलेले आहेत. प्रचंड भीषण अशी ही घटना होती, मात्र सुदैवाने यामध्ये काही हानी झाली नाही. कारण हा जर परिसर पाहिला तर समोरच दुकान असल्यामुळे युफोरियामध्ये येणारे बरेच लहान मुलं जी असतात त्यांचे पालक हे बऱ्याचदा याच भागामध्ये उभे असतात, त्यामुळे लहान मुलांची संख्या इथे जास्त होती आणि असं सगळं असताना ही घटना घडली. त्यामुळेच मग आता या प्रकरणामध्ये युफोरियाचे जे ओनर आहेत त्यांनी या सगळ्यामध्ये फिर्याद दाखल केलेली आहे, तक्रार नोंद केलेली आहे. आपण त्यांच्याकडून नेमकं जाणून घेणार आहोत की होतं आणि या गाडीमध्ये नेमकं कोण होतं, गाडी कोण चालवत होतं. सर काय सांगाल, तुमचं नाव काय पहिलं तर, आणि त्याच्यानंतर नेमकं हे प्रकरण कधी घडलं, कसं घडलं?
माझं नाव विश्वेश देशपांडे. आम्ही साधारण साडेआठ वाजता काल रात्री आम्ही आत होतो दुकानात, दुकानात गर्दी होती, तर एकदम मोठा आवाज आला आणि आम्ही दचकून येऊन बाहेर बघितलं तर तोपर्यंत एक थार गाडी या सगळ्या समोरच्या टू व्हीलरवर चढली होती. दोन टू व्हीलरच्या वर चाक होतं त्या गाडीचं. तर आम्ही हाक मारत होतो, थांबा म्हणत होतो, पण तरी तो माणूस जो जो होता, गाडी ड्रायव्हर जो होता, तो त्यांनी रिव्हर्स घेतली आणि तो फरार झाला. आम्हाला सीसीटीव्ही फुटेजमध्ये हे सगळं ऍक्च्युअल बघता आलं आणि त्याच्यानंतर जो नंबर आमच्या सुदैवाने काय झालं, काही कस्टमर्स बाहेर होते, त्यांनी त्यांचा नंबर नोट केला. तर नंबर नोट केल्यानंतर आम्हाला कळलं की गार्डन कोर्ट जे एन डी ए रोडवर हॉटेल आहे, त्यांच्या ओनरची ती गाडी आहे, ऋषी ऋषी पुजारी नाव आहे त्यांचं. आणि आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, पण ओव्हरऑल जो आम्हाला अप्रोच त्यांच्याकडनं आला ना तो फार खरं तर डिसअपॉइंटिंग होता. म्हणजे ही चूक कोणाची आहे तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तो त्यांचा ड्रायव्हर चालवत होता, पण गाडीच्या सर्व काचा, सगळ्या काचा काळ्या केलेल्या होत्या, ते त्यामुळे आम्हाला एक्झॅक्टली आत कोण आहे ते तेव्हाच सापडलेलं नाही, पण बहुतेक फ्रंट ग्लासमध्ये, आणि त्यामुळे काही लोकांनी पाहिलं, पण आता आम्हाला साईडनी बघताना त्या आत ड्रायव्हर कोण होता ते सापडलेलं नाही. सो आम्ही इमिजिएटली शंभरला फोन केला. त्याच्यानंतर बीट मार्शल आले, आम्ही कंप्लेंट केली. त्याच्यानंतर त्याचे जे ओनर होते ते ओनर आले, पण आम्ही त्या ओनरला पण हे सांगायचा प्रयत्न केला, पण त्यांचं ॲटिट्यूड होतं की आम्ही गाड्यांचं नुकसान भरून देऊ, पण काय होऊ शकलं असं, म्हणजे हा काय पैसा मला कळत नाही खरं सांगायचं तर. लहान मुलं असते त्याचं म्हणजे त्याचं गांभीर्य काय आहे ना त्या गोष्टीचं ते त्यांच्या अप्रोचमधनं जाणवत नाही असं मला वाटतं. म्हणजे यामुळे आम्ही जास्त सिरियसली घेतोय. आणि आम्ही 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 मुलांना एवढंसं खर्चटलं आमच्याकडे तरी आम्ही एवढं सिरियसली घेतो की काय कुशनिंग करता येईल का, सेफ्टी, मुलांची सेफ्टी हा आमच्यासाठी एवढा महत्त्वाचा भाग आहे. ते सोडून आता हे आम्ही म्हणजे का हा पैशाचा माज दाखवल्यासारखा भाग आहे की काय कळत नाही मला, की गाड्यांचं नुकसान भरून ते तर भरून द्यायलाच हवं त्यांनी, कारण ज्या माणसाने पार्किंगला गाडी लावली त्याचं काही कारण नसताना गाडी आणि त्या गाड्या ज्या पद्धतीने हे खराब झाल्या, मला नाही वाटत की ते रिपेरी ते रिपेरी होते. दोन तीन गाड्या तर अशा पद्धतीने डॅमेज झाल्या की रिपेरी होऊ शकणार नाही. सो ते नुकसान भरून देण्या भाग आहे, पण एक म्हणजे ॲपोलॉजेटिक अप्रोच जो पाहिजे त्याविषयीचा तो मात्र मला आम्हाला अजिबात जाणवला नाही. आणि अजूनसुद्धा म्हणजे ते असं हँडल करू आपण या लेवललाच, म्हणजे बहुतेक अशी समज आहे की हे काय फार महत्व मोठी घटना नाही झालेली, त्यामुळे हे सगळ्यांनी सिरियसली घ्यावं अशी आमची अपेक्षा. आणि पोलिसांनी मात्र आम्हाला खूप सहकार्य केलं. म्हणजे आमची फिर्याद घेताना सुद्धा इव्हन आता सिनियर पी आय येऊन आमच्याकडे व्हिजिट करून गेले आणि पोलिसांनी यात ओव्हरऑल लक्ष घातलेलं. आम्ही होपफुल आहोत की पोलीस या प्रकरणाचा प्रॉपर छडा लावतील.
सर, तुम्ही या सगळ्यामध्ये अगदी तातडीने तक्रार दाखल केली, तुम्ही आवाज उठवलात, मात्र गेल्या काही दिवसांपूर्वीच पोर्शे कार प्रकरण घडलं होतं. जेव्हा एखादी घटना घडून जाते आणि कुणीतरी जातं त्याच्यानंतरच आपल्या प्रशासनाला किंवा संबंधित व्यक्तींना जाग येते असं तुम्हाला कुठेतरी वाटतं या प्रकरणावर?
नाही, आता आता खरं सांगायचं तर म्हणजे हे प्रकरण होऊन जातं हे अनफॉर्च्युनेटच आहे. फक्त नशिबाने आता मी आमचं या बाबतीत मी हे बोलू शकतो की नशिबाने मी आमचं नशीब चांगलं होतं, खरं तर त्या माणसाचंही नशीब चांगलं होतं, कोणाच्या जीवितहानी काही झाली नाही. पण जीवितहानी झाली नाही म्हणून ते छोटं आहे म्हणून ते काय सिरियसली नाही घ्यावं असं मात्र मला नक्की वाटतं. म्हणजे जीवितहानी होऊ शकली असती या लेवलला ते क्रिटिकल आहे. ही गोष्ट जी घटना घडली ती क्रिटिकल आहे. त्याच्यात जे काय बेजबाबदारपणा असेल, ड्रिंक अँड ड्रायव्हिंग असेल, I don't know, आता तो माणूस जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत आपल्या हातात काही दोष नाही. पण ज्या पद्धतीने हे झालं त्याला जीवितहानी झाली असती तर काय असं न न करता तेवढं सिरियसली प्रकरण घेतलं गेलं पाहिजे असं मला वाटतं.
या गाडीचे जे मालक आहेत ऋषी पुजारी यांच्या विरोधामध्ये तक्रार दाखल झाली, मात्र त्यांनी समोर येऊन असं सांगितलं का ही गाडी नेमकं कोण चालवत होतं?
नाही, आता खरं सांगू ना तर त्याचे दो दोन तीन लोक जे आले होते ओनरच्या, त्यांनी प्रत्येकाने ड्रायव्हरचं नाव वेगळं सांगितलं.
तर याच्यावरूनच आपल्याला कळतं की ते खरं सांगत नाही. सो एकाने वेगळंच नाव सांगितलं, दुसऱ्यांनी वेगळं नाव सांगितलं आणि प्रत्येकाचं म्हणणं होतं की तो ड्रायव्हर बेपत्ता आहे, गाडी बेपत्ता आहे, ड्रायव्हरनी नंबर बंद करून ठेवला. आम्हाला हे सगळंच खोटं वाटतं. ड्रायव्हर समजा जर माझा ड्रायव्हर असेल आणि त्यांनी जर गाडी हे केली तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल ना, तो पळून पळून कुठे राहणार, मग काय करणार असं. सो मला नाही वाटत की त्यांच्याकडनं आता कॉन्क्रीट काही खरं उत्तर येतं आहे असं. आणि मी म्हणत होतो की प्रत्येकाने वेगळ्याच ड्रायव्हरचं नाव सांगितलं, त्यांचं असं होतं की जाऊ द्या ना, हो झालं, चूक झाली, सोडून द्या असं. पण मला असं वाटतं की जो माणूस गाडी चालवत होता आणि गाडी म्हणजे काल पण आमचं आम्ही सगळ्यांचं म्हणणं होतं की गाडी आणि ड्रायव्हर याच्या समोर आणा, आम्ही काही गाडी फोडणाऱ्यातले नाही आहोत. आमच्या एवढी एवढीच अपेक्षा होती की बाबा ड्रायव्हर समोर आणा की जे त्यांनी ॲटलिस्ट त्यांनी म्हणू तर ते की माझी चूक झाली, मी हे परत नाही करणार. पण ही ते लपवण्याकडे कल होता, खोटं सांगण्याकडे कल होता. हा आमचा त्यातला मेजर प्रॉब्लेम आहे. सिरियसनेस नाही आहे याविषयी हा आमचा प्रॉब्लेम.
नक्कीच आपण बघतोय प्रकरण प्रचंड गंभीर आहे. जे काही घडलं त्या बाबतीत जे ज्याच्या हातून हे घडलंय, म्हणजे गाडी नेमकं कोण चालवत होतं हे अजूनही कळलेलं नाहीये. उडवाउडवीची उत्तरं जी आहेत ती गाडीच्या मालकाकडून येत असलेली पाहायला मिळतात. त्यामुळे खरंच ही गाडी कोण चालवत होतं याचा तपास लावणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा पोर्शे कार अपघात प्रकरणासारखी एखादी घटना घडते त्यानंतर मात्र पोलीस प्रशासनाला जाग येते, एकंदरीत सगळ्याच प्रशासनाला जाग येते. जो आरोपी असतो त्याला मोठ्या रोषाला सामोरं जावं लागतं. मात्र या प्रकरणामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये, याचा अर्थ भविष्यात ती टळतीये असंही नाहीये. भविष्यात सुद्धा याच व्यक्तीकडून अशी एखादी घटना घडू शकते. त्यामुळे आत्ताच या घटनेला कुठेतरी रोख लावणं खूप जास्त गरजेचं आहे. ज्याच्याकडून ही घटना घडलेली आहे त्याला कडक शासन करणं गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यात पोर्शे कार सारख्या आणखी घटना पुण्यामध्ये घडणार नाहीत असंच सध्या वाटतंय. त्यामुळे या प्रकरणामधला मुख्य आरोपी कोण आहे हे सापडणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. अलंकार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे आणि अलंकार पोलिसांकडून या सगळ्याच प्रकरणाचा तपास सुद्धा चालू असलेला पाहायला मिळतो. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.